राजपिंपरी शिवारात शेतात ठेवलेल्या सौरऊर्जा प्लेटांची चोरी झाल्याची घटना दिनांक 6 फेब्रुवारी 2024 रोजी घडली होती. म्हणून या प्रकरणी दिनांक 6 एप्रिल रोजी 9 वाजून 56 मिनिटांनी गेवराई पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती आज रविवार दिनांक 7 एप्रिल रोजी दुपारी 4 वाजता माध्यमांना माहिती दिली आहे. गेवराई पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या गेवराई तालुक्यातील राजपिंपरी येथे शिवारातील शेती गट नंबर 148 149मध्ये 2 पॉवर सौरऊर्जा निर्मिती प्रकल्पाचे काम चालू असलेल्या ठिकाणावरून 23 सौरऊर्जा प्लेट चोरून नेले आहेत. यामध्ये 2 पॉवर रिन्युएबल कंपनीच्या 23 सौरऊर्जा प्लेट किंमत अंदाजे 15,200 रुपये प्रमाणे एकूण 3,50,000 रुपयाच्या प्लेटा चोरी केल्या आहेत. म्हणून या प्रकरणी फिर्यादी रवींद्रकुमार विलास जायभाय वय 33 वर्ष यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याच्या विरोधात गेवराई पोलीस ठाण्यामध्ये कलम 379 भादवीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास गेवराई पोलीस हे करत आहेत.